मराठा आरक्षणच्या आंदोलनाच्या लढाईदरम्यान मृत्युमुखी पडलेले तसंच आत्महत्या केलेले जे व्यक्ती होते त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मिळायला सुरू झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं होतं मुंबईमध्ये, ते आंदोलनामध्ये एक मागणी होती की मराठा आंदोलनादरम्यान जे मृत्युमुखी पडले, आत्महत्या केली असे जे व्यक्ती आहेत त्यांच्या कुटुंबियाला नुकसान भरपाई तसंच सरकारी नोकरी देण्यासंदर्भात ही मागणी मंजूर केली होती सरकारने. आणि आज तिसऱ्याच दिवशी यापैकी जे मृत्युमुखी पडले होते त्या 5 व्यक्तींना सरकारने 10-10 लाख प्रत्येकी दिले आहेत. सरकारकडून मदत मिळालेल्या या 5 व्यक्तींचे नाव खालीलप्रमाणे आहे. बालाजी मधुकर भोसले, प्रतीक रणजित सावंत, योगेश संजय जाधव, संजय देवदास मोरे तसंच शिवाजी विठ्ठल निलंगे. मराठा समाजाच्या एकजुटीचा तसंच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाचा हा एक छोटासा विजय आहे आपण असं बोलू शकतो. छोटे छोटे लढाई लढून ते जिंकायचे असतात आणि त्यानंतर मोठे लढाई जिंकायचे असतात, हेच मनोज जरांगे पाटील यांचं धोरण आहे, ज्यामुळे मराठा समाजाला खऱ्या अर्थाने कुठेतरी एक न्याय भेटत आहे असंच बोललं जात आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल कमेंट करा.